Hi friends, welcome to my channel Sk videos. तर तुम्ही बघता, मी शेतामध्ये आलो. आज सोयाबीनचं खळं आहे. तर मी आज उशीर झाला जरा, मशीन मागवत आलेली आहे. तर तुम्ही बघू शकतात आता मी शेतामध्ये चालताना एक पाण्याची बॉटल बी घेऊन आलो आहे आणि नारळ बी घेऊन आलेलो आहे, ते बी आपल्या पूजा करण्यासाठी आणि पाणी पिण्यासाठी लागणार आहे मला इथं, कारण की आज दिवस जाणार आहे माझा इथं. तर तुम्ही बघू शकतात की मशीन आता इथं पुढे चाललो दमादमाने. आणि तुम्ही आता माझी मशीन बघू शकता कशी आहे कशी नाही ते. माझे खळ चालू केलेलं आहे आम्ही. तेव्हा का इथे एक ढीग आहे, तिथे एक ढीग आहे. ते मशीन ते चालू केलेले आहे. चला, तुम्ही बघू शकतात खूप दिवसानंतर आज वेळ आलेला आहे, टाईम भेटला आहे आज खळं करायला. हे मशीन बघू शकतात तुम्ही.